कोण कोणाचा जोर कोणाचा या कोकणसाद लाईव्हच्या विशेष भागात आज आपण आलो आहोत देवगडमध्ये.
देवगडमध्ये पाहिलात तर जिल्हा परिषदला सात आरक्षण पडलेले आहेत. उबाठाची म्हटलात तर देवगड तालुक्यामध्ये परिस्थिती आहे ती थोडी चढ उतार आहेत. गणेश गावकर हे कुणकेश्वर मतदारसंघातून इच्छुक आहेत.
मोठ्या प्रमाणात ताकद ही राष्ट्रवादीची होती.
लोकांचा संग्रह त्यांच्यासोबत आहे.
निलेश राणेंचा विचार करता निलेश राणे आणि सध्या शिवसेनेत आहेत, नितेश राणे भाजपमध्ये आहेत.
तो देवगड निपाणी जर हायवे झाला आणि तो पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि विकासाच्या दृष्टिकोनातून तो मला वाटतं देवगडसाठी तो संजीवनी ठरणार आहे.
हा या आराखड्याबाबत नागरिकांमध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण आहे. कशा पद्धतीचा हा आराखडा होईल आणि
की त्या ठिकाणी जो हापूस आंबा विजयदुर्गला जो पिकतो त्या ठिकाणी तो रोरो सेवेतून ते आपल्या विदेशात देखील पाठवू शकतात किंवा मुंबईसारख्या ठिकाणी देखील पाठवू शकतात आणि याचा ते लाभ घेऊ शकतात. आणि त्या ठिकाणी गोगटे फॅक्टर त्यांना मानणारा एक वर्ग आहे, आवश्यक आहे त्या ठिकाणी जे झालं पाहिजे. जे असं असेल तर तो पर्यटक नक्कीच देवगडमध्ये स्थिरावेल आणि देवगडचं त्या ठिकाणी उत्पादन देखील.
रोरो सेवेच्या निमित्ताने पर्यटक येतील, त्याचा फायदासुद्धा पर्यटकांसहित आंबा व्यावसायिकांना हो होणार आहे. कोण कोणाचा जोर कोणाचा या कोकणसाद लाईव्हच्या विशेष भागात आज आपण आलो आहोत देवगडमध्ये. देवगड तालुक्यात नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं आरक्षण पडलेलं आहे. नगरपंचायत निवडणूक ही अजून दीड वर्ष लागेल, नगरपंचायत निवडणुकीची धामधूम त्यानंतर सुरू होईल. पण आताच्या घडीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होऊ घातलेली आहे. एकंदरीत जिल्हा परिषद मतदारसंघात काय आरक्षण पडलेलं आहे, कशा पद्धतीने राजकीय परिस्थिती आहे, नितेश राणे यांचा तो मतदारसंघ आहे, त्यामुळे या मतदारसंघात काय परिस्थिती आहे एकूणच आपण त्याचा आढावा घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत देवगडचे प्रतिनिधी नागेश दुखंडे आपल्यासोबत आहेत. नागेश, जिल्हा परिषद मतदारसंघ किती आहेत आणि कशा पद्धतीचं आरक्षण पडलं आहे? अनेक जण पुरुषांमध्ये सुद्धा इच्छुक होते, आता काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीचं आरक्षणात कोणाकोणाची बड्या पदाधिकाऱ्यांची नेत्यांची विकेट गेली आहे की कसं काय चालू आहे, एकंदरीत काय राजकीय परिस्थिती आहे?
देवगडमध्ये पाहिलात तर जिल्हा परिषदला सात आरक्षण पडलेले आहेत. सात आरक्षणमध्ये जवळपास महिला प्रवर्गासाठी तिथे जास्त हे दिलेलं आहे आणि गटांमध्ये सात आरक्षणामध्ये जवळपास तुम्हाला सांगतो मी की जिल्हा परिषदला देवगडमध्ये पुरळ, पडेल, बापर्डे, शिरगाव, किंजवडे आणि कुणकेश्वर आणि महिला प्रवर्गासाठी त्या ठिकाणी जास्त करून आरक्षण आहे. या ठिकाणी जे इच्छुक होते त्यांचा पत्ता कट झालेला आहे.
संदीप साटम एक भाजपचे बडे नेते आहेत, तिथले नितेश राणे यांचे विश्वासू मानले जातात. ते कोणत्या मतदारसंघातून इच्छुक होते आणि कशा पद्धतीचे त्या ठिकाणी आरक्षण पडले आहे?
शिरगावमध्ये ते इच्छुक होते तर शिरगावमध्ये जे आरक्षण पडलेलं आहे ते मागास प्रवर्ग महिला या ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे आणि त्यामुळे ते त्या ठिकाणी त्यांचं
जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे प्रबळ दावेदार होते संदीप साटम यांच्याकडे पाहिले जात होते. कोणत्याही मतदारसंघातून इतर जे कुठचे मतदारसंघ असतील त्या मतदारसंघातून नितेश राणे त्यांना उतरवू शकतात काय?
आता ते पाहणं औत्सुक्याचे ठरेल नेमकं काय पुढची घडामोड होते हे सर्वांचं लक्ष त्यालाच लागून राहिलं आहे की कशा प्रकारे त्यांची घडामोड होऊन त्या ठिकाणी जे काय आहे ती राजकीय शेवटी खेळी कशी रंगेल सांगता येत नाही.
अ, एकूणच दुसऱ्या बाजूने या ठिकाणी अ, जिल्हा परिषद मतदारसंघ पाहिला तर अलीकडेच गणेश गावकर हे उबाठाचे एक अ, अ, मातब्बर तिकडे म्हणजे अ, त्या ठिकाणी उबाठाचे काम करतायत. अ, अनेक अ, त्या ठिकाणी आंदोलनसुद्धा त्या ठिकाणी करताना आपण पाहिलं होतं.
येस, बरोबर.
त्यांना कशा पद्धतीने कुठच्या मतदारसंघात इच्छुक आहेत आणि उबाठाची अ, देवगड तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे?
उबाठाची म्हटलात तर देवगड तालुक्यामध्ये परिस्थिती आहे ती थोडी चढ उतार आहेत, परंतु त्या ठिकाणी जर त्यांनी एकनिष्ठपणे जर काम केलं तर त्या ठिकाणी त्यांना यश हे मिळू शकतं. आणि जर गणेश गावकरचं म्हटलात तर गणेश गावकर हा त्या ठिकाणी थोडाफार हे करतो आहे, पण परंतु त्या मतदारसंघात त्यांनी आणखीन थोडंफार आपलं कार्यकर्तृत्व दाखवलं पाहिजे, तरच भविष्यात त्यांना संधी मिळण्याची खात्री आहे.
गणेश गावकरच्या विरोधात उमेदवार कोण असेल? कुठच्या मतदारसंघातून गणेश गावकर इच्छुक आहे?
गणेश गावकर हे कुणकेश्वर मतदारसंघातून इच्छुक आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात भाई नरे हे उमेदवार असू शकतील.
ओके. भाई नरे आणि गणेश गावकर यांच्यात काटेकी टक्कर लढत होऊ शकते. भाई नरे यांचं सुद्धा मोठं प्रस्थ या ठिकाणी अ, द- देवगडमध्ये आहे. कशा पद्धतीची ही लढत अपेक्षित आहे?
त्यांच्यात जर बघितलात तर चढाओढ होऊ शकते, कदाचित त्या ठिकाणी काटेकी टक्कर होऊ शकते, हे सांगणं खरंच औत्सुक्याचं ठरेल.
देवगडमध्ये देवगड हा खरं तर राष्ट्रवादीचा सुद्धा त्यावेळी ज्यावेळी कुलदीप पेडणेकर होते, नंतर नंदू घाटे सुद्धा होते, त्यावेळी मोठ्या प्रमाणात ताकद ही राष्ट्रवादीची होती. म विधानसभेला सुद्धा कुलदीप पेडणेकर ज्यावेळी उभे राहिले होते त्यावेळी मोठ्या प्रमाणात मतं या ठिकाणी कुलदीप पेडणेकर यांनी घेतलेली होती. मात्र त्यानंतर राष्ट्रवादीचा हा देवगडचा गड हा ढासळताना आपल्याला पाहायला मिळतो. आता राष्ट्रवादीची काय परिस्थिती आहे?
राष्ट्रवादीची अक्षरशः परिस्थिती जी कुलदीप पेडणेकर असताना दोन हजार नऊ साली जे कुलदीप पेडणेकर होते त्याच्यानंतर जी परिस्थिती झाली ती त्या ठिकाणी मग निवडणुकीत जी काय परिस्थिती त्याच्यानंतर जे काय त्यांचं त्यांना उभारी घेता आलेली नाही.
राष्ट्रवादीची ही अशी वाटचाल सुरू सुरू असतानाच की दुसरीकडे शिवसेना म्हणजे उबाठाची जी हे आहेत नेते मंडळी आहेत ती गेली विधानसभा निवडणुकीला आपण बघितलं तर पूर पहिल्यांदा सतीश सावंत उभे राहिलेले होते निवडणुकीला. त्यानंतर आताच्या विधानसभा झाली त्यामध्ये संदेश पारकर उभे राहिलेले होते, दोघांचाही पराभव झाला. आता सुशांत नाईकसुद्धा तिथे काम करत आहेत. गेल्या वेळी खरं तर विधानसभेला सुशांत नाईक इच्छुक होते, परंतु आता ह्या जी नेते मंडळी आहेत संदेश पारकर असतील किंवा सतीश सावंत असतील यांचं दुर्लक्ष होतंय का देवगडमध्ये?
ॲक्च्युली ज्यावेळी सतीश सावंतांचा पराभव झाला त्या ठिकाणी सतीश सावंतांनी लक्ष दिला पाहिजे होता. आता त्या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं होतं की तुम्ही एकदाच इलेक्शनला येता, त्याच्यानंतर कोण काय लक्ष देत नाही. त्या ठिकाणी जर थोड्या फरकाने त्यांचा पराजय झालेला, लेकिन त्या प त्या ठिकाणी जर ते सातत्याने जर आले असते, त्या ठिकाणी नागरिकांशी भेटले असते, तेथील देवगडवासियांशी जर संपर्कात राहिले असते तर त्या ठिकाणी नक्कीच आता काहीतरी बदल दिसला असता, म्हणजे कमी जास्त प्रमाणात त्यांचं देखील तिथे हे झालं असतं.
एकूणच देवगडमध्ये आपण बघितलं ना तर देवगडमध्ये देवगड हा तसा भाजपचाच बालेकिल्ला. तिथे प्रमोद म्हणजे अजित गोगटे होते, ते पूर्वी आप्पासाहेब गोगटे होते, त्यानंतर अजित गोगटे आमदार झाले. आता नितेश राणे या मतदारसंघात नेतृत्व करतायत. मागच्या वेळेला जेव्हा बघितलं तर आपण रवींद्र फाटकसुद्धा विधानसभेला उभे राहिले होते, मात्र काही बत्तीस मतांनी त्यांचा पराभव झाला आणि प्रमोद जठार आमदार झाले. आता प्रम रवींद्र फाटक हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत, आमदार पण आहेत. कशा पद्धतीचा त्याचा फायदा होऊ शकतो? आणि नारायण राणेसुद्धा आता भाजपमध्ये आहेत, नितेश राणे भाजपमध्ये आहेत. एकूणच त्यावेळीचा परिस्थिती आणि आताची परिस्थिती याच्यामध्ये बदल बदल झालेला आहे. नारायण राणे त्यावेळी काँग्रेसमध्ये होते, ज्यावेळी रवींद्र फाटकसुद्धा काँग्रेसमध्ये होते आणि त्या उमेदवार लढ उभे राहिलेले होते आणि प्रमोद जठार यांनी त्यांचा परा पराभव केला होता बत्तीस मतांनी. यानंतर बरेच राजकीय घडामोडी झा घडले होते कणकवली मतदारसंघात. आता त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे? रवींद्र फाटक शिवसेनेत आहेत, पूर्णपणे राजकीय परिस्थितीच बदलून गेलेली आहे. शिवसेनेत दोन गट पडले आहेत, राष्ट्रवादीत दोन गट पडले आहेत आणि नारायण राणे भाजपमध्ये आहेत.
शिवसेने शिंदे शिवसेना आहे त्यामध्ये जर आज वर्चस्वाची लढाई पाहिला तर त्या ठिकाणी जर भाजपची त्या ठिकाणी एकनिष्ठता आहे, त्यामुळे पुढे मागे जर काय ब शिंदे शिन सेनेत जाण्याचा काही हे जर गेलात तर ते मला तर वाटत नाही की लोक काही ठिकाणी इच्छुक असतील किंवा नाराज जे आहेत ते शिंदे गटात जातील किंवा काय असेल, तर काही सांगता येत नाही. राजकारण आहे शेवटी, काय कोणता उमेदवार पुढे येऊन काय नेमकं करेल हे देखील काही सांगता येत नाही त्यामध्ये.
नारायण राणे यांना मानणारा मोठा वर्ग आहे त्या देवगडमध्ये मानला जातो आहे. कशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांची फौज राणे कुटुंबाच्या मागे उभं राहील?
नक्कीच एक सांगण्याचा मुद्दा असा की नारायण राणेंच्या मागे त्या ठिकाणी नितेश राणे आम आमदार असतील तर त्या ठिकाणी लोकांचा संग्रह त्यांच्यासोबत आहे आणि लोक जास्तीत जास्त त्यांच्या त्यांच्यासोबत जाण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याचबरोबर त्यांची विकास कामाची जी गती आहे ती पाहता लोकांचा आणि त्यांना सपोर्ट असल्यामुळे आज देवगडची देखील परिस्थिती ही वेगळी असणार आहे आणि भविष्यात देखील ती बदलणार आहे.
अलीकडेच मोठ्या अनेक वर्षानंतर शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे हे देवगडमध्ये त्यांची एंट्री पाहायला मिळाली एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. भविष्यात निलेश राणेंचा विचार करता निलेश राणे आणि सध्या शिवसेनेत आहेत, नितेश राणे भाजपमध्ये आहेत. शेवटी दोन दोघांनाही आपापला पक्ष वाढवायचा आहे. नितेश निलेश राणेंच्या या एंट्रीमुळे शिवसेना देवगडच्या शिवसेना शिंदे गटाला बळ मिळेल का?
आणि नक्कीच एक युवा वर्ग आहे जो त्या ठिकाणी त्यांना काही ठिकाणी सपोर्ट करताना दिसत आहे आणि युवा वर्ग काय करेल हे नेमकं सांगता येत नाही. त्यांचं गणित, त्यांचं जे काही आहे ते राजकारणाचं पुढचं भविष्य हे युवा स वर्ग त्यांच्यासोबत थोड्याफार प्रमाणात असल्यामुळे भविष्यात ती साखळी वाढेल कमी होईल सांगता येत नाही, कारण ते शेवटी राजकीय क्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी निलेश राणेंचा प्रभाव या ठिकाणच्या युवा वर्गावर देवगडच्या पडेल असं भविष्यात सांगता येत नाही.
शिवसेना जरी तो राजकीय कार्यक्रम न होता तरी शिवसेना तरुणांसाठी शिवसेना ही संघटना योग्य आहे असं प्रकारचं आवाहन त्यांनी केलेलं होतं. मग त्याशिवाय अनेक भाजपमध्ये काही सुद्धा असे आगामी निवडणूक लक्षात घेतली, भाजप शिवसेना स्वबळावर लढली तर शिवसेना सुद्धा अनेक काही जण प्रवेश करू शकतात, असं काय चित्र आहे का देवगडमध्ये?
सध्या तरी हे चित्र मला वाटत नाही, कारण पुढे भविष्यात असं चित्र दिसू शकेल. एखादा युवा वर्ग सांगेल की आम्हाला बाबा या ठिकाणी शिवसेना शिंदे गटात जाण्याचा स संधी जर मिळाली तर खरंच त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी नेतृत्वामुळे ते कदाचित जाण्याची पण शक्यता आहे. पण एकंदरच भविष्य पाहता म्हणजे उन्नीस बीस अशा प्रकारचा वस्तुस्थिती आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकासुद्धा ते एकाच वेळी होणार आहेत. पंचायत समिती स तालुक्यात किती मतदारसंघ आहेत आणि सभापती पदाचं आरक्षण काय?
अ, देवगडमध्ये चौदा आरक्षण आहे सभापती आणि महिला प्रवर्गाला तिकडे अ, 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 महिला प्रवर्ग तिथे आहे, सर्वसाधारण महिला प्रवर्ग, आणि त्याच्यामुळे जवळपास त्या ठिकाणी चौदा जागांसाठी त्या ठिकाणी लढत होणार आहे.
पूर्वी देवगड जामसंडे ही ग्रामपंचायत होती, नंतर तिचं नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं. आता ती नगरपंचायत शिव भाजपकडे आहे, म्हणजे शिवसेनेचा नगराध्यक्ष आहे त्या ठिकाणी आणि भाजपची सत्ता आहे, म्हणजे पूर्णपणे युतीचीच सत्ता म्हणायला हरकत नाही. पण आता त्या ठिकाणी मोठा प्रश्न होता तो म्हणजे पाण्याचा प्रश्न होता. पूर्वी तो जिल्हा परिषद सदस्य मतदारसंघसुद्धा होता, पण नगरपंचायत रूपांतर मत झाल्यामुळे एक मतदारसंघ कमी झालेला आहे. देवगडच्या निवडणुकीमध्ये, नगरपंचायत निवडणुकीमध्ये पाण्याचा मुद्दा हा गाजलेला होता. आता न नुकतेच पा पाण्यासाठी निधी, कोट्यवधी निधी आलेला आहे. कशा पद्धतीचं नियोजन सुरू आहे आणि शहरासह ग्रामीण भागात सुद्धा याचं पाणी मिळणार की शहरातच होणार?
त्या ठिकाणी शहराच्या ठिकाणी जे आहे ते पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहे. कदाचित त्या ठिकाणी नऊ कोटी एकवीस लाखाचा निधी मागे काही महिन्यापूर्वी जुलै महिन्यात त्याचं उद्घाटन झालं आणि त्या ठिकाणी जो आहे तो नऊ कोटी एकवीस लाखाचा निधी पालकमंत्री साहेबांनी तिथे घोषणा केलेली होती आणि त्याचं उद्घाटन देखील त्या कामाचं भूमिपूजन देखील करण्यात आलेलं होतं. आता या ठिकाणी जो पाण्याचा प्रश्न आहे तो काही काला कालावधीनंतर सुटण्यासारखा म्हणजे भविष्यात ते सुटेल अशी आशा देवगडवासियांना आहे.
शहर विकास आराखडा हा गाजलेला होता. जरी निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची असली, नगरपंचायत निवडणूक ही प दीड वर्षांनी असली तरी शहर विकास आराखडा हा नुकताच देवगडमध्ये गाजलेला होता. तो प्रचाराचा मुद्दासुद्धा होऊ शकतो देवगडमध्ये, देवगडच्या निवडणुकीमध्ये. मात्र या निवडणुकी या आराखड्यावर पालकमंत्र्यांनी सुद्धा आता काही दिवसापूर्वी हरकती घेण्याचं आवाहन केलेलं आहे. मात्र हा या आराखड्याबाबत नागरिकांमध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण आहे. कशा पद्धतीचा हा आराखडा होईल आणि देवगडवासियांची काय भावना आहे?
देवगडवासियांना विकास तर पाहिजे आहे, परंतु त्या ठिकाणी पाहिलं तर त्या ठिकाणी जे आहे ते आराखड्याला विरोध करतायत, पण कालांतराने त्यांना जर पाहिजे असेल तर त्या ठिकाणी हरकती घेण्याचे आवाहन देखील पालकमंत्र्यांनी केलेले आहे आणि सर्वांना विश्वासात घेऊन तो आराखडा मांडण्यात येईल असे देखील त्यांनी आश्वासन दिलेलं आहे तेथील नागरिकांना.
सांडपाण्याचा आणि रस्त्यांचा सुद्धा प्रश्न आहे. ही मुद्दे तर विकास कामांचे ही होतच असतात, परंतु हे मुद्देसुद्धा त्या ठिकाणी त्यावेळी गाजलेले होते. आता देवगडातील रस्त्यांची काय परिस्थिती, अनेक रस्त्यांची चाळण झालेली आहे. हे रस्ते कधीपासून काय निधी आहे किंवा पालकमंत्र्यांनी त्या संदर्भात काय तरतूद केलेली आहे?
रस्त्याचा प्रश्न आहे, प्रत्येक गावात जो आहे तो रस्त्याचा थोडाफार प्रश्न असतोच, परंतु आता जी देवगड निपाणी हा रस्ता जो काही दिवसातच होणार आहे, होऊ घातलेला आहे. देवगड निपाणी देवगड नांदगावपर्यंत जो रस्ता आहे तो थोडा खड्डे त्या ठिकाणी पडलेले आहेत आणि त्या ठिकाणी जो आहे तो देवगड निपाणी जर हायवे झाला आणि तो पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि विकासाच्या दृष्टिकोनातून तो मला वाटतं देवगडसाठी तो संजीवनी ठरणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
देवगडसाठी हा रोड संजीवनी ठरणारच आहे, परंतु आता त्याच ठिकाणी त्याचबरोबर विजयदुर्गात रोरो सेवेची सुद्धा नुकतीच ट्रायल घेण्यात आलेली होती, त्याचा फायदा पर्यटकांसाठी कसा होईल आणि कशा दृष्टीने आता त्या रोरो सेवा भविष्यात सुरू होईल?
रोरो सेवेचा जो आहे तो मला वाटतं विजयदुर्गला जी सुरुवात झालेली आहे त्यामुळे अनेक पर्यटक त्या ठिकाणी त्या सेवेचा लाभ घेत आहेत आणि त्या ठिकाणी येणारे पर्यटक खरंच त्यांना जे आरामदायक, परंतु त्या ठिकाणी जो आहे तो त्याचा जो खर्च आहे तो अडीच हजार किंवा लोकांना जे परवडेल त्या दरात ती करण्यात आली पाहिजे होती. म्हणजे ज्या ठिकाणी ती जी सेवा आहे त्या ठिकाणी जो एखादो साधा जरी सामान्य नागरिक असेल तर तो से त्या सेवेचा फायदा घेऊ शकला असता. या ठिकाणी त्यांचा रेट जे आहे ते कमी जा जास्त प्रमाणात, कारण तो म्हणेल की बाबा रोरो सेवेपेक्षा मी विमानाने जाईल गावी किंवा कशाने जाईल, तर तो मुद्दा त्या ठिकाणी घेतला पाहिजे होता त्याच्या. आणि विजयदुर्गपासून देवगडपर्यंत यायला रे एस टीची किंवा तिथे वाहतुकीची जी आहे ती सोय व्हायला पाहिजे, अशी तेथील नागरिकांची मागणी आहे की विजयदुर्गपासून आपण विजयदुर्गला सकाळी जर उतरलो तर पुढे देवगडला कसं जायचं, हा देखील मुद्दा तिथे आहे. त्यामुळे तिथे एस टीची सेवा किंवा कुठची तरी वाहन सेवा जी असली पाहिजे, एवढंच मत आहे.
देवगड हापूस आंबा हा जगप्रसिद्ध आहे, मात्र आता ह्या रोरो सेवेचा आंबा व्यावसायिकांना कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो?
नक्कीच हा या सेवेचा आंबा व्यापाऱ्यांसाठी देखील पाय फायदा होऊ शकतो की त्या ठिकाणी जो हापूस आंबा विजयदुर्गला जो पिकतो त्या ठिकाणी तो रोरो सेवेतून ते आपल्या विदेशात देखील पाठवू शकतो किंवा मुंबईसारख्या ठिकाणी देखील पाठवू शकतात आणि याचा ते लाभ घेऊ शकतात.
देवगडचा हापूस आंबा हा खरोखर नक्कीच जगप्रसिद्ध आहे मगाशी म्हटल्याप्रमाणे, परंतु इथले जे तरुण होते ते देवगडमध्ये म्हणजे सगळेच जर सर्वच तिकडे त्या ठिकाणी बागायतदार म्हणूनच ओळखले जात होते. आता आता अशी परिस्थिती आली की ज्याप्रमाणे जिल्ह्यातील इतर तालुक्यातील जे युवा वर्ग आहे तो नोकरीनिमित्त बाहेर जात होता, तशी आता देवगडवर पण सुद्धा वेळ आलेली आहे. देवगडचे पण तरुण जे बाहेरगावी स्थलांतरित होत आहेत नोकरीनिमित्त, या ठिकाणी कशा पद्धतीनं या आंब्याचा पण काही प्रमाण परिणाम काही कमी झाल्यासारखा वाट वाटण्यासारखा आहे, मग कशा पद्धतीनं या ठिकाणी येथील तरुण इथे स्थिरावतील यासाठी काय करावं लागेल?
या ठिकाणी पाहिलं देवगड हा हापूस जगप्रसिद्ध आहे आणि त्या ठिकाणी प्रोसेसिंग उद्योग होणे फार गरजेचे आहे. जसं नागपूरमध्ये जी आपण संत्रा बर्फी घेतो त्याचप्रकारे या ठिकाणी देवगडची बर्फी किंवा काय असेल तर ती मिळणे हे देखील पर्यटकांना त्या ठिकाणी जे प्रोसेसिंग होतात, जे पल्प असेल त्याची बल्प बर्फी असेल, हे वस्तू त्या ठिकाणी जर प्रोसेसिंग करून जर पर्यटकांना मिळत असतील तर पर्यटक का का येणार नाही, पर्यटक जास्तीत जास्त प्रमाणात येतील आणि त्या ठिकाणी युवा वर्गाला देखील रोजगार मिळेल. आणि हे असे प्रोसेसिंग उद्योग इंडस्ट्रीज हे देवगडमध्ये जर आले तर या ठिकाणी नक्कीच रोजगाराचा जो प्रश्न आहे तो नक्कीच सुटेल, एवढं मी तुम्हाला विश्वास सांगतो.
देवगड पवनचक्की गार्डन आहे किंवा आता रोरो सेवा सुरू होत आहे, मात्र पर्यटकांचा आपण जर बघितलं तर मालवणात पर्यटक ज्या पद्धतीनं स्थिरावतो तसा पर्यटक देवगडमध्ये स्थिरावत नाही. तो येतो कुणकेश्वरला धार्मिक स्थळ तिथे पण जातात, परंतु तो थांबत नाही.
मग पवनचक्की गार्डन आहे आणि रोरो सेवा सुरू होत आहे. आता पर्यटक तिथेच थांबला पाहिजे. तिथल्या हॉटेल व्यावसायिक असतील किंवा अजून पर्यटनासाठी काय करता येईल त्याच्या निमित्ताने रोजगार वाढेल आणि पर्यटनसुद्धा तिथे स्थिरावतील, या पद्धतीने कुठचे प्रकल्प येणे गरजेचं आहे.
नक्कीच तुम्ही बरोबर प्रश्न विचारलात की आज तारकर्लीसारखा मालवणचा एरिया जो आहे तो त्या ठिकाणी चोवीस तास जे आहे ते हॉटेलं चालू आहेत. त्या ठिकाणी लोकांना राहण्याची जर सोय असेल किंवा खाण्या जेवणाची बारानंतर देखील सोय असेल ना, तर त्या ठिकाणी नक्कीच पर्यटक थांबतील. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जे आहे ते स्कुबा असेल, नवीन नवीन वॉटर स्पोर्ट किंवा काय आणखीन जे डेव्हलपमेंटसाठी जे आवश्यक आहे त्या ठिकाणी जे झालं पाहिजे, जे असं असेल तर तो पर्यटक नक्कीच देवगडमध्ये स्थिरावेल आणि देवगडचं त्या ठिकाणी उत्पादन देखील वाढेल.
नितेश राणेंनी मध्यंतरी अनेक प्रयत्नसुद्धा त्या निमित्ताने केलेले होते. वॉटर स्पोर्टसुद्धा सुरू करण्यासंदर्भात त्यांनी प्रयत्न सुरू केलेले होते. काही मा मालवणचे सुद्धा व्यावसायिक त्या ठिकाणी देवगडमध्ये जाऊन स्कुबा डायव्हिंग किंवा वॉटर स्पोर्ट्स समुद्रामध्ये करत होते. मात्र आता हाही प्रकल्प पुन्हा येणे सुरू करणं गरजेचं आहे. त्यासाठी असे सुरक्षित बीच असे कुठचे आहेत आणि कुठे कुठच्या ठिकाणी आपण ते करू शकतो?
नक्कीच या ठिकाणी जो आहे तो आपण मोरव्यातला बीच घेतला तर त्या ठिकाणी दोन संगम होतात. त्याचप्रमाणे पडवण्यातला देखील बीच स्वच्छ आणि क्लीन आहे. आणि हे असे जे आपल्यापासून लांब लांबचे बीच आहेत ना, खरोखर ते पाहण्यासारखे आहेत आणि ते कुठेतरी मागे राहिलेले दिसत आहेत. आणि एकच आपल्या देवगडचा बीच म्हणून तो प्रसिद्ध आहे, पण इतर बीच त्याच्यापेक्षा पण साफसफाईच्या दृष्टीने एक नंबर आहेत आणि त्या ठिकाणी ते पर्यटक पर्यटकांना ते दृष्टिक्षेपात पडले तर त्या ठिकाणी पर्यटन वाढू शकेल.
देवगड हा पूर्वीपासूनच भाजपचा गड होता, बालेकिल्ला होता. त्या ठिकाणी अनेकांचा म्हणजे ज्यावेळी राणेंना पण शक्य झालं नव्हतं, कारण रवींद्र फाटक त्यावेळी निवडून उमेदवार म्हणून काँग्रेसचे उभे राहिले. मात्र त्या ठिकाणी प्रमोद जठारांचा निव प्रमोद जठार निवडून आले आणि बत्तीस मतांनी रवींद्र फाटकांचा पराभव झाला. त्या ठिकाणी भाजप हा म्हणजे आप्पा गोगटे एकोणीसशे चौ पंच्याऐंशीच्या पुढे आप्पा गोगटेसुद्धा त्या ठिकाणी नेतृत्व करत होते. त्यानंतर अजित गोगटेसुद्धा त्या ठिकाणी नेतृत्व करत होते. आता गोगटे घराणे असेल किंवा त्यांच्यामधून काय निवडणुकीला कोण असतील किंवा गोगटे घराण्याचं सध्याच्या घडीला राजकीय वर्चस्व कितपत राहील?
नक्कीच आज आप्पासाहेब गोगटेंपासून जी भाजप आहे ती त्यांची सत्तेत जवळपास गोगटे घराणं आहे जे त्यांचं वर्चस्व त्या ठिकाणी देवगडमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आताच्या घडीला जर पाहिलं तर गोगटे फॅक्टर चालेल, अजित अजित गोगटेंच्या फॅक्टरवर त्याचा इम्पॅक्ट भाजपवर पडणार नक्कीच. आणि त्या ठिकाणी गोगटे फॅक्टर त्यांना मानणारा एक वर्ग आहे. गोगटे जसं काही ठिकाणी राणे फॅमिलीला मानणारा वर्ग आहे, तसं देवगडमध्ये गोगटे फॅमिलीला मानणारा एक वर्ग आहे, त्याच्यामुळे गोगटे फॅक्टर चालणार एकशे एक टक्के.
प्रमोद जठार पण असतील, मागे मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रमोद जठार पण आता सध्या या कणकवली मतदारसंघात कुठे दिसत नाही. देवगडमध्ये खरं तर ते त्या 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 ठिकाणी अनेक जे प्रकल्प होते किंवा देवगडमध्ये त्यांनी अनेक उपक्रम राबवले होते देवगड मतदारसंघ देवगड तालुक्यात. आत्ताच्या घडीला प्रमोद जठार कुठे आहेत?
नक्कीच आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की जो पवनचक्की प्रकल्प होता तो त्यांच्या ह्याच्यातच त्याची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि जो जवळपास आज त्या पवनचक्की ऊर्जा प्रकल्पामुळे आज त्या ठिकाणी जे गार्डन झालं आहे ते त्या ठिकाणी देवगडचं एक नाव झालेलं आहे त्या ठिकाणी. आणि प्रमोद जठारांचं त्या पवनचक्कीमुळे पवनच्या प प्रमोद जठारांचं नाव हे नक्कीच घेतलं जातं आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकामध्ये प्रमोद जठारांचा अवघ्या पस्तीस मतांनी विजय झालेला होता. त्यानंतर थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी सुविधा झाली. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांचा जो काही पराभव झाल्याच्या नंतर ते देवगडमध्ये आता पुढे पाहणे औत्सुक्याचे ठरेल की ते काय पुढे ते दिसणार आहेत की नाही हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.
एकंदरीत आपण बघितलं की देवगडमध्ये प्रमोद जठार हे सुरुवातीला एक दोन हजार नऊमध्ये अवघ्या काही मतांनी निवडून आलेले होते. त्या ठिकाणी राणेंचा उमेदवार रवींद्र फाटक हे या ठिकाणी ते सुद्धा देवगडचे सुपुत्र होते. असं असताना सुद्धा या मतदारसंघात प्रमोद जठार यांनी बाजी मारलेली होती. एकंदरीत हा थोडक्यात नारायण राणे यांचाच पराभव मान मानला जात होता. कारण देवगडमध्ये जरी तो भाजपचा बालेकिल्ला असला तरी कणकवली तालुक्यामध्ये राणेंचं वर्चस्व होतं. अशा परिस्थितीत सुद्धा देव भाजपमध्ये रवी प्रमोद जठार हे विजयी झालेले होते. त्यामुळे या मतदारसंघात निव प्रमोद जठार निवडून आल्यानंतर पुन्हा दुसरे दुसऱ्या टर्मला पुन्हा ते निवडणुकीला सामोरे गेले. त्यावेळी नितेश राणे काँग्रेसमध्ये होते. आता त्यावेळी प्रमोद जठार यांचा अगदी प्र नरेंद्र मोदी येऊनसुद्धा, पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊनसुद्धा प्रमोद जठार यांचा पराभव झालेला होता. त्यानंतर अगदी मोठ्या फरकाने पराभव झालेला होता. त्यानंतर प्रमोद जठार हे कणकवली मतदारसंघात कुठे फारसे सक्रिय झालेले दिसले नव्हते. आता येणाऱ्या काळात त्यांना मानणारा सुद्धा मोठा वर्ग या ठिकाणी कणकवली मतदारसंघात आहे. त्यामुळे या जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा आगामी नगरपंचायत निवडणूक होत असेल यामध्ये प्रमोद जठार यांचा सक्रिय सहभाग कशा पद्धतीने असणार हे सुद्धा पाहणे औत्सुक्याचं असणार आहे. कारण एकीकडे अजित गोगटे हे सुद्धा भाजपचे मातब्बर नेते आहेत. तिकडचे अनेक गोगटे घराणे हे राजकारणात अनेक वर्षे आहे. त्या ठिकाणी आप्पा गोगटेनंतर अजित गोगटे हे त्या निमित्ताने वारसा चालवत होते. आता गोगटे घराण्यातून पुढचा वारसा पुढे कोण चालवणार, कशा पद्धतीने त्यांचं राजकारणात आपला टे टिकाव जाणार, अस्तित्व असणार हे सुद्धा पाहणे औत्सुक्याचं असणार आहे या देवगड तालुक्यामध्ये. कारण या देवगड हा भाजपचा बालेकिल्ला असते, ते मूळ निष्ठावंत भाजपमध्ये म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यामुळे या देव कणकवली मतदारसंघात गोगटेंची सुद्धा ताकद तेवढीच आहे. जिल्हा परिषद निवडणुकात गोगटेंना मानणाऱ्या उमेदवार किती असतील याची याकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष लागणार आहे. एकूणच या बदललेल्या राजकीय परिस्थितीत आता नितेश राणे सुद्धा भाजपचे आमदार आहेत, त्यामुळे आता ते पालकमंत्रीसुद्धा आहेत. जरी ते गोगटे घराणं असेल किंवा प्रमोद जठार असतील, शेवटी ते सगळे मिळून भाजपच आता वाढवण्यावर त्यांनी संघटना वाढवण्यावर भर दिलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीत सर्वांचेच प पक्षाच्या ताकदीवर भाजप या ठिकाणी नक्कीच बाजी मारेल. त्या ठिकाणी उबाठाला मोठी ताकद ही देण्यात वरिष्ठ नेते मंडळी कमी पडलेली दिसते. कारण बघितलं तर सतीश सावंत पहिले उमेदवार होते, त्यांचा पराभव झाल्यानंतर संदेश पारकर आताच्या निवडणुकीला विधानसभा निवडणुकीला त्या ठिकाणी उमेदवार होते, त्यांचा पण पराभव झाला मोठ्या मताधिक्याने.
नितेश राणे आता आमदार आहेत. मात्र आता कणकवली मतदारसंघात उबाठाला ताकद देण्या देण्यास वरिष्ठ नेते हे नक्कीच कमी पडलेले आहेत. सुशांत नाईक आता त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, परंतु हवी तशी ताकद ही कार्यकर्त्यांना देण्यात ही वरिष्ठ नेते मंडळी कमी पडलेली आहेत. विनायक राऊत असतील आणि या ठिकाणचे खासदार होते, त्यामुळे या मतदारसंघात देव कणकवली मतदारसंघात किंवा देवगड तालुक्यात त्यांना मोठ्या प्रमाणात ही कार्यकर्त्यांना बळ द्यावं लागेल. ही बळ देण्यात उबाठाचे नेते मंडळी ही कमी पडलेले आहेत. त्यामुळेच की काय उबाठाचे जे निवडून आलेले नगर नगरपंचायतमध्ये निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. नगराध्यक्ष ही आता सध्या शिवसेना शिंदे गटामध्ये आलेली आहे, ती धनुष्यबाण चिन्हावरच जे निवडून आलेली होती, त्यामुळे मी तिथेच प्रवेश केला असं तिनं स्टे प्रतिक्रिया दिलेली होती. मात्र हे उबाठाकडे निवडून येतात आणि नंतर प प्रवेश करतात, याचं कारण फक्त उबाठाचे वरिष्ठ नेते मंडळी हे कार्यकर्त्यांना बळ देण्यात कमी पडले हेच यातून म्हणावं लागेल. आताच्या निवडणुकीतसुद्धा गणेश गावकर असतील, शिवसे उबाठाचे असे अनेक पदाधिकारी आहेत, त्यांचे हे ताकदीने तिथे संघटना वाढीसाठी लक्ष देत आहेत. मात्र त्यांनासुद्धा आता बळ देणं गरजेचं आहे, अन्यथा भविष्यात अनेक धक्के हे उबाठाला बसू शकतात या मतदारसंघात देवगड तालुक्यामध्ये. त्यातच आता नुकत्याच एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार निलेश राणे हे शिवसेना शिंदे गटाची त्यांचीसुद्धा देवगडमध्ये एंट्री झालेली आहे. त्यामुळे भविष्यात आगामी जिल्हा परिषद जे निवडणुका आहेत, पंचायत समिती निवडणुका आहेत, त्यानंतर होणाऱ्या नगरपंचायत निवडणुका आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा अनेक घडामोडी ह्या घडल्याशिवाय राहणार नाही. कारण निलेश राणेंनीसुद्धा या ठिकाणी तरुणांना आवाहन केलं आहे की शिवसेनेची संघटना तरुणांसाठी योग्य असेल तर ती शिवसेना आहे. त्यामुळे अनेक त्या ठिकाणचे पक्षप्रवेश हे होऊ शकतात. जिल्हा परिषद निवडणुकीत पंचायत समिती अनेक प्रत्येक मतदारसंघात हे इच्छुकांची संख्या जास्त असते, त्यामुळे सगळ्यांनाच तिकीट मिळेल याचीसुद्धा शाश्वती नाही आहे. त्यामुळे तिकीट न मिळाल्यास शेवटी नितेश राणेंचं कार्यकर्त्यांवर बऱ्यापैकी वरदहस्त आहे, त्यामुळे ते असे अचानक प्रवेश करतील हे सुद्धा सांगता येत नाही. परंतु अनेक प मतदारसंघात काही चित्र बदलू शकते. जिल्हा परिषदमध्ये अनेकांमध्ये इच्छुकांना ते तिकीट न मिळाल्यास शिवसेना शिंदे गटाचा पर्याय होऊ शकतो. खरं शे शेवटी शिवसेना शिंदे गट हा राज्यातल्या युतीचाच एक भाग आहे, त्यामुळे भविष्यात जर तिकीट न मिळाल्यास काही जण शिवसेना शिंदे गटाचा सुद्धा पर्याय स्वीकारू शकतात. त्यामुळे या सगळ्या निवडणुकीमध्ये आता जे शहर विकास आराखडा हा सुद्धा प्रचाराचा मुद्दा येणार आहे. असे अनेक प्रचाराचे मुद्दे आहेत ते या निमित्ताने जिल्हा परिषद निवडणुकीला येऊ येणार आहेत. त्यानंतर होऊ घातलेली जी नगरपंचायत निवडणूक आहेत या निवडणुकीतसुद्धा हे मुद्दे प्रचाराला येणार आहेत. त्यामुळे या तालुक्यामध्ये जास्त तो हा नितेश राणेंचा बालेकिल्ला आहे. नितेश राणे यांचा मतदारसंघ, नितेश राणे पालकमंत्री आहेत, त्यामुळे या मतदारसंघाकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. पर्यटन जसं मालवणमध्ये स्थिरावतात, पर्यटक स्थिरावतात, तशा सुविधा पर्यटकांसाठी देवगडमध्ये ज्या होताना दिसत नाही आहेत. यापूर्वी नितेश राणेंनी अनेक संकल्पना त्या ठिकाणी राबवलेल्या होत्या, मात्र आता कुठेतरी त्या पुन्हा एकदा पावसानंतर सुरू करणे गरजेचं आहे. पर्यटक स्थिरावला तरच देवगडचा कायापालट होऊ शकतो. आता पूर्वी जो आंबा व्यवसायावर तेथील व्यावसायिक किंवा उद्योजक आंबा व्यवसायावर अवलंबून होते, तसं मासेमारीवर सुद्धा अवलंबून होते, मात्र आता त्याला पर्यटनाची सुद्धा जोड मिळालेली आहे. मात्र हव्या तशा प्र प्रमाणात पर्यटनाच्या बाबतीत प्रकल्प असतील ते देवगडमध्ये झालेले दिसत नाही आहे. जसं मालवणमध्ये वॉटर स्पोर्ट असेल किंवा स्कुबा डायव्हिंग असेल, तशा पद्धतीचे जर पर्यटकांसाठी जर समुद्रकिनारी स्वच्छ आपले आता नागेश दुखंडे आपले प्रतिनिधी होते, त्यांनी सांगितलं की असे काही बीच आहेत त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे, ते बीच पुन्हा चर्चेत येणं गरजेचं आहे. त्या बीचवर अशा पद्धतीचा प्रकल्प स्कुबा डायव्हिंग असेल, बो बोटिंग असेल किंवा अजून वॉटर स्पोर्ट असेल, असे प्रकल्प येणं गरजेचं आहे. तरच येथे पर्यटकांना पर्यटक येतील, पर्यटक स्थिरावतील आणि देवगड मध्ये सुद्धा पर्यटकांचा आपल्याला पाहायला मिळते. कारण सध्या धार्मिक पर्यटन स्थळ बघितलं, कुणकेश्वर मंदिर वगैरे या ठिकाणी पर्यटकांची गर्दी असते, परंतु पर्यटनासाठी फिरण्यासाठी देव देवगडमध्ये पवनचक्की एक गार्डन आहे. त्यानंतर आता विजयदुर्गामध्ये रोरो सेवेच्या निमित्ताने पर्यटक येतील, त्याचा फायदासुद्धा पर्यटकांसहित आंबा व्यावसायिकांना होऊ श होणार आहे, त्यामुळे त्याचासुद्धा फायदा होईल. मात्र त्याबरोबर इतर जे दुर्लक्षित प स्थळं आहेत त्यांनासुद्धा पुन्हा एकदा ऊर्जितावस्थेत किंवा चर्चेत येणं गरजेचं आहे. त्यासाठीसुद्धा पालकमंत्री नितेश राणे असतील किंवा देवगडवासियांनी यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कोण कोणाचा या जोर कोणाचा या विशेष भागात आज आपण इथेच थांबूयात. कॅमेरामन साहिल बागवेसह कृष्णा डोलम, देवगड.